आज सोमवार आहे आणि नगराध्यक्ष निवडणुकीला हा शेवटचा आठवडा उरलेला आहे. आपल्यासोबत कुलदीप शेंडे आहेत, शिवसेनेचे उमेदवार. राज्याचे उद्योगमंत्री खोपोली शहरामध्ये येतात आणि एक उमेदवार कशा प्रकारे चिठ्ठी लिहितो आणि ही चिठ्ठी हे कुठलं प्रेमपत्र नाहीये, हे शहराचं प्रेमपत्र आहे आणि ते पत्र, ती चिठ्ठी राज्याच्या उद्योग उद्योग मंत्र्याला सापडते आणि राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब हे त्याची दखल घेतात. साहेब, हा काय प्रकार होता? ही चिठ्ठी, नेमक्या चिठ्ठीत काय काय होतं लिहिलेलं? बरीच चर्चा त्या चिठ्ठीची आहे.
अ, खर हा, नमस्कार अमोलजी. अ, खरं तर कार्यक्रम अचानक लागला होता, सर्वांची धावपळ होती. अ, उदयजी सामंत स- आम- साहेबांच्या बाजूला बसलेले, आमदार साहेब बाजूला गेले असताना मी माझी चिठ्ठी वाचत होतो, आपल्या खोपोलीच्या बद्दल काय प्रमुख मुद्दे आहेत आणि साहेबांसमोर मांडले पाहिजेत. तर ती चिठ्ठी साहेबांच्या माझी हाताला लागली, अ, मंत्री महोदयांच्या हाताला. तर त्यांनी मला विचारलं, बाबा हे काय मुद्दे आहेत एक्झॅक्ट? तर त्यात एक स- तसे तर माझ्या मुद्दे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने खूप आहेत, वीस तीस मुद्दे आहेत, पण मी जस्ट एक लिहून ठेवलेले महत्वाचे मुद्दे. त्यामध्ये आपलं हॉस्पिटलचं जे उपजिल्हा रुग्णालय खोपोलीला खूप आवश्यकता आहे खोपोलीच्या दृष्टीने, की खोपोलीकरांना काहीच प्रकारचं वैद्यकीय व्यवस्था नीट मिळत नाहीये. आणि मी आता सर्व ठिकाणी फिरतोय, तर त्यात लोकांची अग्रण्य मागणी आहे की आम्हाला हॉस्पिटल चांगलं पाहिजे. त्यानंतर लोकांना जाण्या येण्याचा जो प्रॉब्लेम येतोय, रेल्वेच्या बाबतीत आहे, वाशीला जाणारा जो कनेक्टिव्हिटी आहे त्या बाबतीत खासदारांशी हे झाली होती, तर ती लिहून ठेवली होती. आदिवासी आपल्याकडं जास्त बांधव आहेत, त्यांच्यासाठी त्यांची मागणी आहे की त्यांच्यासाठी घर संकुल किंवा संकुल अं, चांगल्या प्रकारचं केंद्र पाहिजे त्यांना. अं, स्वच्छताच्या बाबतीत अं, बरेचसे पॉईंट लिहिले होते. I T I G आता I T I आपल्या चिंचोलीला आहे, ती जर तुम्ही बघितली तर पंधरा वर्षात खोपोलीमध्ये I T I अशी तर आपल्याला आपल्या स्वतःची लाज वाटेल बघायला गेलो तर. तर ती जर बिल्डिंग एक चांगल्या श- महाराष्ट्र शासनाच्या, आपण आपलं जर रेस्ट हाऊस पड पडका आहे त्या बाजूला महाराष्ट्र शासनाची जागा आहे, तर तिथं जर मोठ्या प्रमाणात जर केलं तर तिथं ट्रेड वाढतील. ट्रेड वाढल्यामुळे आपल्या मुलांना अं, त्यांची त्याचा फायदा होऊ शकतो, तरुण अं, मुलांना. एअरपोर्ट जवळ येत आहे, एअरपोर्टच्या माध्यमातून त्या I T आयमध्ये काही ठेवू शकतो का, त्या गोष्टी लिहिलेल्या होत्या. अं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता माझ्या त्या एक्झॅक्ट आता चिठ्ठी माझ्या समोर नाही, ती साहेबच खिशात घेऊन गेलेले दिसतात. अं, आणि त्यांना ते खूप भावलं की अरे तुम्ही असं जर काम केलं खोपोलीच्या बाबतीत तर पुढचा सुद्धा बिनविरोध अं, नगराध्यक्ष तुमचा आपल्या पक्षाचा असू शकेल. आणि अं, त्या ह्याच्यात भाजी मार्केटची आपली जी दुरावस्था दोन्ही झालेली आहे, शिळफाटा असेल, आपल्या बाजार इथली खोपोलीतली असेल, त्याची दुरावस्था असेल, ट्रॅफिकची जी समस्या तुम्ही बघताय की तुम्ही अं, तुमचं आपलं गाव पाली फाट्यापर्यंत पोहोचायलाच आपल्याला कधी ते अर्धा तास जातोय, एक तास जातोय, त्या संदर्भात अं, होतं. अं, बरेचसे मुद्दे असे एक्झॅक्ट त्यामध्ये होते की मुलांना फुटबॉल स्टेडियम नाहीये. फुटबॉल खोपोली ही फुटबॉलची नगरी अं, मानली जाते. को- कोल्हापूर जसे महाराष्ट्रात मानली जाते, तर रायगड जिल्ह्यात खोपोली मानली जाते. फुटबॉल स्टेडियम नाहीये, इन्फ्रास्ट्रक्चर बरोबर नाहीये. अं, आपल्याला प्रशासनावर थोडीशी चांगली पकड ठेवायला लागेल. सामान्य माणसाला थोडासा त्रास होतोय, पाण्याची काही याच्यात समस्या आहे, रस्ते ठीक नाही आहेत, असे बरेचसे महत्वाचे महत्वाचे मुद्दे अं, ठेवलेले आहेत की ते सामान्य पब्लिकच्या एकदम मनाला भिडणारे आहेत सर्व असे.
चला, एक चिठ्ठीमुळे खोपोलीकरांना नेमकं कळलं की कुलदीप शेंडेच्या चिठ्ठीत काय लिहिलं होतं. हे नक्की ऐका त्यांनी काय काय लिहिलं होतं, कारण उद्योगमंत्री दखल घेतो. महत्वाची गोष्ट आहे. उद्या काळात तुम्हाला संधी मिळाली तर त्या चिठ्ठीतल्या सगळ्या बारकाईने हे बोलले, सगळ्या गोष्टी पूर्ण करा. साहेब, हा शेवटचा प्रश्न, शेवटचा आठवडा उरलाय, म्हणजे आज आज सोमवार आहे, आता प्रचार अंतिम टप्प्यात येईल. काय तुम्ही फिरताय सगळं, धाकधूक वाढले?
माझी धाकधूक अजिबात वाढलेली नाहीये. धाकधूक वाढलेली असेल ती विरोधकांची वाढलेली असेल, कारण की ज्या पद्धतीने शिवसेना पक्षाचं नियोजनबद्ध काम चालू आहे, माझे सर्व उमेदवार असतील, माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते असतील, ज्या पद्धतीने मन लावून काम करत आहेत, त्यांना असं वाटतंय की खोपोलीचा नगराध्यक्ष कुलदीप शेंडे होणार नाहीये, ते होणार आहेत. खोपोलीचे नगरसेवक जे काही निवडून येणार आहेत तर ते नगरसेवक नसणार आहेत, तर त्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला माणूस इथे बसणार आहे. त्या पद्धतीने सर्वांच्या ह्याच्यात उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रॅली असेल, काम असेल, त्या पद्धतीने चालू आहेत. आमदार साहेबांनी खूप मोठ्या प्रकारची टीम चांगल्या प्रकारे आम्हाला दिलेली आहे, काम चालू आहे. आमदार साहेबांनी जे काय काम विकास जी गंगा आणलेली आहे आणि लोकांचा जो विश्वास डबल इंजिनचं सरकार शिवसेना महा बीजेपी आणि आरपीआयचे आहे, तर लोकांना एक विश्वास वाटतोय की जर शाश्वत विकास हा शिवसेना बीजेपी आरपीआय महायुतीच करू शकते. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की आपण सर्वांनी आमच्या उमेदवारांना आणि मला धनुष्यबाणासमोर आणि कमळाच्या बटनासमोरचं बटन दाबून प्रचंड महाधिकाने विजयी करावे. धन्यवाद.
तुम्ही आता सेफ झोन मध्ये आहात. शेवट शेवट आता सेफ झोन मध्ये आहात. मी ते म्हटलं होतं सेफ झोन मध्ये आहात. तुम्हाला खरंच वाटतं का तुम्ही सेफ झोन मध्ये आहात?
<clears throat> मी आम्ही सर्व उमेदवार आणि मी स्वतः उमेदवार नगराध्यक्षाचा, जे काय वातावरण आहे त्यामुळे आम्ही प्रचंड उत्साहाच्या वातावरणाचं जे दिसतं त्यामुळे आम्ही सेफ झोनमध्ये जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हापासूनच आम्ही सेफ झोनमध्ये आलेलो आहोत.
हे होते कुलदीप शेंडे, ते सेफ झोन मध्ये आहेत, त्यांनी देखील कबूल केलेलं आहे.
जाहीरनामा जाहीरनामा
पण चिठ्ठीतलं चिठ्ठीत जे ज्या गोष्टी म्हटल्या ना त्या पूर्ण करा साहेब. खोपोलीकर ऐकतात.
येस येस येस.
धन्यवाद.